नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळी वाजल्यात, आता किती वाजल्यात नाही दिसत इथून, हा दिसतो बघा, सव्वा बारा वाजल्यात. आणि मी आलतो घरी चिकन घेऊन. तर आता चालू परत शॉपवर. आणि मस्तपैकी आपल्या इथं पाऊस पडतोय, तुमच्या इकडं पण पडत असेल. मस्त वातावरण झालं आहे. आता चालू पावसात गावात भिजत भिजत जाऊया शॉपवर आणि करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा. करूया सुरुवात ब्लॉगला. पाऊस पडतोय, मी चाललोय शॉपवर. आणि आता गोलू बघा भिजत भिजत आले मस्तपैकी. हा आता भिजाल नाही याला, भिजायला येतं? हा येत येत चल मग आता काय तुला भिजायला आले हाऊस, लगेच येणार चिकन का. गोलू कुठं चालले आपण? हा कुठं चालल्या? जोरान कर ना, जोरान बोल. हाय कर कॅमेरा, नाही कर आपल्या.
हाय हाय
काय मस्त पावसानं आम्ही चालत दोघा भिजत भिजत.
two two two
मजा येते गोलू? हा नाही असं वाटतं मागच्या गाडी चालवते तू. मजा येते का? नाही तू तू ह्यो असाच रोजचा गाडी दिसल्यावर मधीनच उभा राहते डायरेक्ट, मग गाडी बसवायचा आणि जावाचा.
two two two
गावानुसार असं चिकट चिकट झाला आता गाडी असते चालवा. चिकन घेते का? घेता? इथं बघ ना, इकडे बघ, चिकन घेता? हा त्याला बोल चिकन दे,
Thirty
त्याला बोल चिकन दे, चिकन दे ना, बोल ना त्याला गोलू, चिकन दे. हा तो दे, जल्दी जल्दी काट. तू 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 गोलू एपिसोड येते तुला? ब्रुम ब्रुम इथं बघ, इथं बघ, हॅलो ब्रुम कर ना, ब्रुम ब्रुम. गोलू गोलू गोलू. पावसानं होम डिलिव्हरी करीत लावल्या चिकनच्या. या आमची मंडळी आवरी जाना. बाद झाला गोलू. चिकन कांचा नाही, कोणी सांगलेला?
Beep beep
कोणी सांगलेला चिकन मला? दीदी तुम्ही सांगलेला का? हा दीदी
beep beep
बाबू हे गोलूची नवीन नवीन मस्ती. काय चाललंय का होणार तुझा दादा लावते गाडी चालव, चालू कर. बापसाने बापसाने चालवली अशी गाडी. चालला त्यांच्यावर मस्ती करेल. भाऊ कुस्ती गेला तुम्ही, कुस्ती गेला कोण जिंकते बघू. कुस्ती गेला गोलू या कुस्ती गेल. गाव कसा कुस्ती गेलता दाखव ना, इथं दाखव कसा गेलता कुस्ती कशी गेलता दाखवूया. ये लवकर ये ना इथं बरा कशी कुस्ती गेलता दाखव, कशी दाखव पटकन. अरे ते आलं हो पेलवान परत आमचा नवीन मागवली काय मग. आज आजचा ब्लॉग पूर्ण गोलूच्याच बरोबर होणार आहे. गोलून मी चाललो आता नाश्ता करायला. गोलू कुठं आलो? हा नाश्ता आणायला ना? कुठं चाललो आपण? अ गोलू कुठं चाललो सांगे ना. ना कुठं चाललो ना? नाश्ता आणायला. मस्त आज गोलूला प्ले ग्राउंड मध्ये पण नेत आहो. आता पहिले नाश्ता करून येत आहो, जरा घरी पण नाश्ता आणायचा आहे. मग आपण भेटू. आज पूर्ण दिवस गोलूच्या सोबतच. अरे जा लवकर आत्मा काय काय येतं बघ. हा परशील. हो काय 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 पाहिजे? समोसा खाते का गोलू? समोसा खाते? इकडे इकडे ताई मारतील पक्का. आत्मा नको घुसू. घे मा घे, हा घे. चले पैसे दे ना ना. ए पैसे दे नाही तुम्ही पाला आहो. ते नंतर पुढचाल ना घरी गेल्यावर. पैसे देते ना, जा लवकर. इकडे इकडं इथं पैसे देतात. पैसे घ्या जाऊच्या. यांनी खायला चोरून आणले बघा तुमचं. दे रे पैसे.
बघू काय बंदूक घेतलेली कोणी. ही काढ नंतर त्यांचा ही कशी उभ्या ही
चालू नाही का?
ही खायची
काढून देख. जा तिकडे उभा कर तुला गोली मारताना.
जाऊ नको लांब.
मारू का?
हा बस तिथं. हा शाबास. दो समोसाला खाणे. हा अजून नंतर घे, पहिले का
मामा
पहिले पहिले समोसा खा,
मामा
पहिले समोसा खा. नाही पहिले समोसा खा. तोरा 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 तोरा. गाडी बस, गाडी बस चल. या कोणता आहे? डिकीन टाकू, डिकीन टाकू, डिकीन यान ठेवता, यान हे बघ, यान ठेवता हा का? बोलू thank you तो बोल त्याला कम से कम.
वीडियो तो बंद करो तुम ना बोलो thank you.
वो तो देख रहे हो, thank you welcome बोलने को ला.
आजा बाबू,
उधर हैंडशेक कर रहा है.
Thank you बाबू. अरे वीडियो बंद करो यार.
त्या से त्या से त्या से.
यही होता है क्रिएटर के घर पे आओ तो यही होता है.
हाँ ऐसा ही होएगा, हर वीडियो में आएगा ही. हा गोलूला घेऊन आले आता प्ले ग्राउंड मध्ये. इकडे बघ, इथं बघ पहिले, इकडे बघ ना, लगेच याचा का चालेल ना? डन ना? डन. हा जा लवकर ये. सुसाट सुसाट सुसाट, पल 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 लवकर पल, जा लवकर लवकर पाल, भाग मिल्खा भाग, जल्दी जल्दी. हसते आहे का पाणी भरले, सटकशील इथं. तिथल्या चढ जा, इथल्या चढ, भाग मिल्खा भाग, जल्दी जल्दी. पाऊस आले, पटकन चढ पटकन. हा हा इथले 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 मी खालती धरता. हा ये इथले इथले. हा चल तिकडून ये, चल ये तिथे येतं, ये मग ये लवकर ये. गोलू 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 आय, भिजली पॅन्ट बघ आता, पॅन्ट बघ भिजलेली आहे पॅन्ट. जा आता परत, असं जर भिजून दे आता, दुसरी आणू आता. या बोल्या हा का? अरे आता त्याच लाईट बोल्या का? तिकडून थांबू मी, तिकडून येऊ.
इथलं आहे ये मग ये. ओला आहे का? असून दे, ओला बिला काही नाही हो. अरे ये ये लवकर ये. पाण्याने खेळतो या पोऱ्याला बघत बसणे. ये ना तू, जाऊ मग मी घरा. ये गोलू का आला? ओला आहे ना? असून दे, घे. आता त्याच्यावर जा पटकन. हा त्याच्यावर या जेवले आता, या जेवले. वन टू थ्री. अरे बघू कसं झालं, असं दाखव.
बाबा
पॅन्ट दाखव, कशी ओली आले.
पण
पॅन्ट दाखव कशी आले, अशी ओली आले का? हे गोल्या बिस्किटा त्याच्यावर बसू आपण आता. गोलू त्याच्यावर बसू हा पडशील असं फिरतं. कुठल्या इथलं येतं परत आपण आता त्याच्यावर बसू. त्याच्यावर त्या इटला आहे बघ, ये लवकर ये. त्या इटला आहे, त्याच्यावर जाऊ आपण बसायला आता. हा चला त्याच्यावर, याच्यावर याच्यावर जाऊया, याच्यावर जाऊया. त्या इटच्या बस, त्या इटच्या बस. दुष्या डुंग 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 डुंग. या पक्की मजा का गोल्या? बोलू पक्की मजा का? हो I I I इलते
मामा होते होते
मामा कशाला उतर? नको
होते.
नको नको नको, काय म्हणू नको टाकू. असली उरी गोल्या बिस्किटा. झोक्यावर जाऊ, झोक्यावर जाऊ, झोक्यावर. लवकर ये, लवकर लवकर ये, लवकर ये. पळ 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 पळ. बस बस, हा बस. पका खालती झाली वाटतं तो पाणीवाला. ये ये ना. चल मी ना सगळ्यांना असं करून दाखव. इथं बघ, इकडे इकडे करून दाखव, असं कर. इथं बघ ना, बोल असं कर. इकडे ये ना पहिले. मला आम्ही चाललो, मी चाललो, तुला नाही. हा परशील बस गाडी बस, चल पटकन जाऊ. चला चला आता घरी आ का आता घरी. Two थ्री की कर ना, बाकीचा बी सगळा कर. पण नाही लगेच सगळी खेळणी बिलणी काढून मोकाट. हे बघ, गिर बघ, गोली मारू. डिशक्या कशी आहे बंदूक? आमच्या इथं फ्रीमध्ये मर्डर करून मिळेल. आता दोन खरेदी केल्या नवीन. हे बघा कसं आहे, स्कोप बीप लावून आहे. काम पच्चीस आहे डायरेक्ट. नाही गोलू? आज मस्त संध्याकाळचा टाइम झाले आणि इथं आल्या स्टॉप आईला घ्यायला. तर आईला घेऊन जाऊ घरी. आमचा मेन रोड नाही नाही, आमचा मच्छीचा दुकान, आपलाच दुकान आहे. कवा पण या, कवा पण या, इथं सगळी मच्छी भेटेल तुम्हाला. वा, स्टॉप आहे तो गेट, इथं मच्छीचं दुकान. यो कोण यो ना, याला सांग कान पडू बरं तुला.
हा यो मधी नेते ते थांबतोय का मधी नेते मधी नेते वही झाला.
काय आम्ही आता बॅट बॉल गेला
या
तो टीम लीडर,
या
काय बोला काय बोला?
टीम लीडर
या मधी माई नेते या मधी नेते
याला बी टीमिंग यार.
ये ये
चल बटा चला.
हा दोटाय नको. यो हाय गाईज वाला आहे काय?
आला
याने गेला बी ना एक.
आ, ए, झालाय गुला आ, विनीत झाला ना आता.
विनीतला ना, विनीतला ना, विनीतला ना.
हाय.
जा बॅट बॉल गेला, जा सगळे जा.
हा जा बॅट वगैरे आलो.
नाही जा, जा नाही जा कामात जा, नाही जा, नाही जा कामात.
ए, नाही ए नाही रे कामाचा तुझं जा जा तुझं
चला चला चला, बा पला पला. चावीची गाडी नाही रे गाडीला.
ए ए
Tata tata, bye bye.
Bye.